आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जनतेच्या मनात दिवसेंदिवस शिवजयंतीचे महत्त्व वाढत असून यंदाच्या शिवजयंतीला मोठ्या प्रमाणात फुल हारांची विक्री झाल्याची माहिती नामपूर येथील फुल विक्रेत्यांनी दिली. नामपूर शहराची लोकसंख्या 25 ते 30 हजारापेक्षा जास्त असून परिसरातील 52 खेड्यांचे नेटवर्क नंबर जोडलेले आहेत. पूर्वीपासून नामपूर येथील वडिलोपार्जित भालचंद्र मोराणकर, सुनील मोराणकर, निवृत्तीनाथ महाराज फुलभंडार या नावाने 50 वर्षापासून फुल विक्रीचा व्यवसाय करतात. त्यांची तिसरी पिढी या कामात उतरली आहे. त्यांच्या कुटुंबात 8 ते 10 माणसं असून सर्व माणसं या व्यवसायात गुंतलेले आहेत. बदलत्या युगात फुलांचे अनेक प्रकार झाले असून झेंडू, गुलाब, जास्वंदी, मोगरा, काकड, निशिगंधा, बिजली, लिली या जातीची फुले ते दररोज नाशिक व शिर्डी येथून मागवतात. एखादा राष्ट्रीय सण असला तर ते जास्त मागणी करतात. अन्य दिवशी कमी प्रमाणात फुलांची मागणी करतात. त्यांच्याकडे 10 रुपयापासून ते 5000 रुपयापर्यंत फुलांचा हार विक्री केला जातो. यंदाच्या शिवजयंतीला टेंबेखालचे आंबासन, बिचोरोस सारदे आणि आसाखेडा या गावातील शिवप्रेमींनी 5000ची भरगच्च हार विकत घेतले असून सर्वसाधारणपणे 500 रुपयापर्यंतचे असंख्य माळा त्यांच्या विक्री झाल्या आहेत. पूर्वी फुलांची विक्री कमी होत होती, मात्र शिवजयंतीला मागील वर्षापासून मोठ्या प्रमाणात फुल विक्री होते. यातून आम्हाला चांगले उत्पादन मिळते. मात्र आमच्या हातून चांगले काम होत असल्यामुळे आम्ही नुसते पैशामागे न धावता सामाजिक बांधिलकी जोपासून फुल विक्री करीत असतो, अशी प्रतिक्रिया श्री सुनील मोराणकर यांनी दिली. शेतकरी वर्गाने पारंपरिक पिके घेण्यापेक्षा फुलझाडांची लागवड करणे काळाची गरज ठरत आहे. बागलाण वृत्तांतासाठी विनोद पाटील.